भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमो नमः. हनुमंत निमाला निषेख, पाहो आले अवघे लोक, त्याचे पाहावया मुख एक एक दाटले.
ओम नमो आद्या वेदवंद्य प्रतिपाद्या, जय जय सो संवेद्यात्मरूपं देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारितोजी अकार चरण उकार मकार महामंडल मस्तकाकारे ते एकवटले किंचित ब्रह्म कवळले ते मया श्री गुरुकृपेन विले अनिवीरम. आता नमो वाग्विलासिनी जे चातुर कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिणी म्याम. गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून नाथ महाराज कथेला सुरुवात करतात. मारुती राणा म्हणतात ना, असं मीच घेतलं म्हणतात, मीच घेऊन अशी मेला म्हणून असे ते बोलू लागले राक्षस आणि असं मीच घेतलं म्हणतात मारुतीनं आणि ते हनुमंत पडले म्हणतात मेल्या पण मान.
मिळवावया राक्षस मांदी, मिस घेतले निज बुद्धी, अवघिया वधावया त्रिशुद्धी, पेटले द्वंदी ते ऐका.
अशी मारुतीरायाची बुद्धी आहे म्हणतात, अशी मीच घेतलं म्हणतात त्यांना, असे राक्षसाचा संहार करण्याकरता असं मीच घेतलं म्हणतात. मीच घेऊन असे पडले, असे ते कोणालाच काही समजत नव्हतं म्हणतात.
दाटलिया राक्षसांच्या हरी, जळत पुच्छ घाली त्यावरी, तवते पोळती उरी शिरी, आली महामारी राक्षसा.
असं मारुती रायानं मीच घेतलं म्हणतात ना, असे सगळे भोवताल जमा होऊ दिले म्हणतात, सगळे जमा होऊ देऊन त्यांनी असे शेपुटीला उचलून ते मग आता पुढे कसा संहार करू लागले त्या राक्षसांचा.
पळो जाता पळे बाहेरी, जळत पुचे लावी द्वारी, अवघ्या केली कोंड मारी निशाचरी आकांतू.
असे म्हणतात ते सगळे राक्षस जमा झाले म्हणतात, त्याच्या भोवताल जमा झाले की शेपूट अशी उचलली म्हणतात आणि सगळ्याच्या तोंडावरून असे ते शेपूट फिरू लागले म्हणतात हनुमंत.
आ घुस घुसू बाबर झोती, लोंबलिया राक्षस प्रती, पुछे तया माझी दाटी, बोंब उटी देह दाहे.
असे राक्षस जमा झाले म्हणतात, असा महामारुती मेला म्हणून शेती जमा झाले म्हणतात आणि असे ते शेपूट उचलून हे मोठे भयंकर मोठे मोठे असे राक्षस असे संहार करू लागले म्हणतात हनुमंत.
एकाच्या वस्त्राला लाविली आगी, तेनेची जळती सर्वांगी, पुच्छ घाली एकाचे ढुंगी, नेसन्यागी लावी एका.
कोणाच्या अंगाला लावू लागले म्हणतात, कोणाच्या धोत्राला लावून सगळे असे नागे केले म्हणतात, असे सगळी सेना मारुतीना असे संहार करू लागले म्हणतात त्या राक्षसांचा.
एकाची मुंडाशी जळत फेडू जाता पोळले हात, एकाचे झगे जळत एकाचे जळत कटिबंध.
असे म्हणतात कोणाचे म्हणजे कमरापासून जळू लागलं म्हणतात, कोणा मुंड्याशावर म्हणजे पटक्यावर वरीला जळू लागलं म्हणतात, असे अनेक प्रकारे ते असे जाळू लागले त्या सैन्याला.
आगी लागली धोत्राशी, दिवज पोळले लिंग प्रदेशी, नागवे नाचती रावणापाशी, दाविती त्याशी निजलिंग.
असे म्हणतात ते राक्षस असे जळू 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 लागले म्हणतात आणि असे नागवे होऊन असे रावणाला सांगू लागले म्हणतात आणि असा त्या संहार त्या राक्षसाचा हनुमंतानं वाढला होता.
आ रावणा तेथे लावी हात, काहीतरी वेता होईल शांत. वेद विभागी तो पुण्यवंत, पद्महस्त पय तुझा.
असे म्हणतात ते असे शोक करू लागले म्हणतात आणि असं काहीतरी शांत होईल म्हणून असे रावणापाशी जाऊ लागले म्हणतात, कोणाच्यानं त्याचा संहार होत नव्हता म्हणतात, असे ते बोलू लागले राक्षस.
कन्या संक्रांती दुष्क्रम करू नये शमश्रुकर्म, सुस्वे वाढली पै परम, कोपानुक्रम न करावा.
असं त्या सर्पान म्हणतात रावणानं म्हणलंय कोप केला म्हणतात, पाप केलं म्हणतात, अशी सगळी सेना जाळू लागला मारुती म्हणतात आणि असं कोण करू नये असे ते बोलू लागले नाथ महाराज.
हनुमान मारिला राजद्वारी, निशाने त्राटिल्या भेरी, जळो जळो रावणा तुझी थोरी, जोहार मारी त्वा केली.
असे ते रावणाला बोलू लागले म्हणतात, जनता म्हणून बोलू लागली की रे विनाकारण म्हणजे मारुतीला अग्नी लावून या रावणाला हे केलं म्हणतात, असे ते रावणाला शिवाय देऊ लागले सगळे जनता.
लंका नागविली वस्त्रासाठी, तेला तुपा पाडिली तुटी, दीप लावणे खुंटली गोटी, शेकी दिवा आठी मांडिली.
असं म्हणतात त्या रावणानं म्हणले कपडे अंगावर ठेवला नाही, तेल ठेवलं नाही, गावात तूप ठेवलं नाही म्हणतात, सगळा संहार केला म्हणतात त्यानं कपड्या सकट आणि असं या रावणानं सगळ्या लंकेचा संहार केला म्हणून असे बोलू लागले.
रावण म्हणे गा हनुमंता, लोका जाईसी कवन्या रथा, सावधाई के लंकानाथा, तुझ तत्वता सांगेन.
असं ते रावणाला बोलू लागला म्हणतात मारुती, रावणा म्हणते हे लोक दुसऱ्याला बोलू लागले आणि बघू लागला आणि रावणा तुला बी आता दाखवतो म्हणून असे ते हनुमंत बोलू लागले रावणाला.
पुच्याशी मरण आले निश्चित, मरण भय झाडा देत, भेने लोका माझी जडत, त्याशी न्यायेत काय कीजे.
असं म्हणतात ते मारुती बोलू लागले म्हणतात या पुरुषाला मरण आला म्हणतात आणि कोणीतरी सोडा म्हणून असे ते मारुती बोलू लागले आणि असे रावणाला ते विनंती करू लागले म्हणतात.
एकाचे चरण धरित, एकाचे पाठी रिगत, एकाचे पादवा झोंबत, मरण भयाते चुकवावया.
असे मारुतीला बोलू लागले म्हणतात. कोणाचे पाय धरू लागले, कोणाच्या लोळू लागले चरणावर की मला या संकटातून सोडवावा म्हणून असे ते विनंती करू लागले सगळ्या राक्षसाची.
ये एकाशी शरणांगत, एकाचे गळा पडत, विनवोनी अलंकानाथ मरण मुक्त करा म्हणे.
असं कोणाच्या गळ्याला पडू लागला म्हणतात मारुती, कोणाचे चरण धरू लागला, असे ते भिडू लागले म्हणतात. आणि ते सगळ्याचे पाय धरून त्याची विनंती करू लागला की मला कुणीतरी वाचवा म्हणून ते बोलू लागले.
उरी शिरी जाळी सर्वासी, या नाव तू शरण मनसी, भली बुद्धी तुझ हनुमंतासी, राक्षसासी मारावया.
असे ते नाथ महाराज बोलू लागले म्हणतात. अशी बुद्धी म्हणते हनुमंताचे म्हणतात ना, ते राक्षस संहार करण्याकरता एवढी बुद्धी मारुतीला लगविली म्हणतात, असे बोलू लागले नाथ महाराज.
पुच्छे खवळली आहेत, रावणा चुकलासी निश्चित, तोही सांगेन गुहारत सावचित अवधारी.
असे ते रावणाला बोलू लागला मारुती म्हणतात, तू रावणा तू चुकलास म्हणून असे ते बोलू लागले. तुला एक सांगतो म्हणतात, पुढे तू ऐकून घे.
पुच्छे उघडे पडल्या तिळभरी, मरण नये पुच्छावरी, करील लंकेची बोहरी महामारी राक्षसा.
असं मारुतीला बोलू लागले रावणाला, म्हणले माझी शेपूट जर उघडी राहिली तर मला मरण येत नाही म्हणजे तुला आधीच सांगलं होतं म्हणजे मी आता ते माझी शेपूट उघडी राहिली आणि मला आता मरण येत नाही असे बोलू लागले म्हणतात.
पूर्वी म्या सांगितले होते, तुवा उपयोग सोनिया त्याते, न सांभाळिता पुच्छाते अग्नी तेथे लाविला.
असं म्हणतात मारुती बोलू लागले रावणाला म्हणतात, रावणा तू माझी शेपूट उघडी ठेवलेशी म्हणतात म्हणून मला मरण येत नाही म्हणतात, आणि तुला सांगलं होतं म्हणतात आधीच, आणि तू सगळी शेपूट उघडी ठेवू नको म्हणून.
आ पुच्छे तिथाई उघडे होते, तेने मरण येती त्याते, परतले अग्नी शोभारते, त्रिविध घाते घातावया.
असा हनुमंत बोलू लागला, असे शेपूट उघडी राहिली म्हणून मला मरण येत नाही म्हणतात, आणि तू उघडी ठेवला शेपूट म्हणून मला मरण येत नाही, तू शेपूट थोडीशी उघडी राहिली म्हणून असे बोलू लागले.
राक्षस मारील महाबळी, करील लंकेची होळी, बुजोनी खदकांची पाळी, पाडील पोळी दुर्गांची.
असे मारुतीला बोलू लागले, असे सगळे राक्षसांचा संहार करील म्हणतात, हे खडका असे पडून शनी अशी लंका सपाट करील म्हणून असे ते मारुतीला बोलू लागले रावणाला.
पुच्छे शोभले अतिशोभकता, माझे निवारे नाता, सत्य जाणगा लंकानाथ, आता करील घाता लंकेशा.
हे रावणा म्हणतात, हे शेपूट मला काय ऐकत नाही म्हणतात, आणि आता तू आता हे शेपूट मला ऐकत नाही, मग ऐकाना म्हणतात, आणि हे शेपूट सगळ्याचा संहार केल्याशिवाय सोडित नाही म्हणून असे ते बोलू लागले हनुमंत.
जरी असे लांगवन तरी पुच्छाशी करावेलन, माझे निवारे ना जाण शोभले पुरण कपी पुच्छ.
असे मारुती बोलू लागले रावणाला, म्हणले रावणा तू यांना युद्ध होत असलं तर करा म्हणले शेपटी संग, आणि मला काही शेपूट आवडत नाही म्हणतात, आणि तू युद्ध करून तू अटीप शेपटीला म्हणून असे ते बोलू लागले हनुमंत.
आयसे बोलता हनुमंता जळत पुछे राक्षस माता, वादले पयाती निघाता वीर विघाता मांडिले.
असे हनुमंत बोलू लागले असं ते शेपूट अशी वरच्यावर सगळ्याच्या डोसक्यावर फिरू लागले म्हणतात, आणि सगळ्याचा असा संहार करू लागले म्हणतात मारुती.
आ पुच्छा विघात महाबळी सवेचे अग्नी सर्वांगे जाळी, राक्षसा मांडली महाहोळी करील रांगोळी महावीरा.
असे रांगोळी म्हणजे सगळे असे भस्म करून टाकले म्हणतात रावणाची सेना, आणि सगळ्याचा संहार केला म्हणतात त्या राक्षसाचा, आणि असा तो संहार मांडला म्हणतात मारुतीनं.
रावणापासी हनुमंत निशंक बैसला सावचित, पुच्छ मांडिला कांत अग्निसंताप राक्षसा.
असं म्हणतात ते मारुती त्या रावणाच्या समोर जाऊन बसले म्हणतात, आणि शेपूटीनं सगळी सेना जाळू लागली, गावानं सगळ्या हिंडू लागले म्हणतात, आणि मारुती त्या रावणाच्या पुढे बसला म्हणतात मोरी.
राक्षस सैन्या महामारी बोंब सुटली एक सरी, अग्नी पोळीत उरी शिरी पुच्छे महामारी मारित.
असे ते रावणा मारुतीची शेपूट असे सगळ्या गावानं फिरू लागले म्हणतात, आणि सगळे संहार करू लागले म्हणतात त्या गावात, आणि मारुती पुढे त्या रावणाच्या पुढे मारुती बसले म्हणतात मोरी.
मिळवली महावीरा समस्त मारावया हनुमंत, धाविनले शता सहस्र जेवी कामत मातंग.
असे म्हणजे जे जे मारलेले होते म्हणतात ते असे मारुतीचा संहार करण्याकरता धावले म्हणतात, हजारांना असे राक्षस आले म्हणतात आणि मारुतीचा संहार करू म्हणून असे बोलू लागले.
वीर करू येता घात हनुमंत स्वानंदे नाचत, उडान करो अद्भुत मंग गरजत भुकारे.
असा म्हणतात हनुमंताला आनंद झाला म्हणतात, आणि आनंद झाल्यावरती असे आनंदानं उडू लागले आणि असे ते सगळे सैन्याचा संहार करू लागले मारुती.
जैसे गिरी शिखराकार तैसे राजगृहाचे पूर्वद्वार, तेथे बैसला वानर निशाचर लक्षोनिया.
असे म्हणतात मारुती म्हणतात त्या येशीच्या तोंडावर जाऊन बसले म्हणतात, सगळ्या पुन्हा त्या लंकेमध्ये शेपूट फिरू लागले म्हणतात ना, असा सगळ्याचा संभार असा त्याने बांधले म्हणतात.
पूर्वद्वारी अर्गळा होती तीच घेऊन या हाती, रणी मिसळला मारुती राक्षसा शांती करीतची.
असे जे रावणाचे सैन्य होते म्हणतात, ते युद्ध करण्याकरता आलं म्हणतात आणि ते अर्गळा घेतले म्हणतात त्या कुवाडाची आणि ते रण करण्याकरता उभे राहिले म्हणतात मारुती.
आ पुछे महावीरा ते जाळी हनुमान मारी आतुर बळी, राक्षसाची रांगोळी केली तत्काळी वानरे.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चल दे की. आओ.
दगडू.